नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. राज्यामध्ये 5 मार्चपर्यंत 20,000 शिक्षक भरती करणार असं विनोद तावडे शिक्षण मंत्री यांनी सांगितलं आहे. 5 मार्चपर्यंत राज्यामध्ये 20,000 शिक्षकांची भरती होईल आणि ही भरती प्रक्रिया जी आहे ती आता थांबणार नाही असं आश्वासन सुद्धा शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिले आहे. ते ABP माझाशी बोलत होते. अनेकदा D.Ed B.Ed किंवा TET असेल पास असलेल्यांना नोकरी न मिळाल्याने बेरोजगारीला सामोरे जावे लागते. त्यामुळे भरतीचं नवं आश्वासन शिक्षण मंत्र्यांनी दिलं आहे. जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद असतील या ठिकाणी शिक्षकांची भरती केल्या जाईल. तर यापूर्वी आपण पाहतो की फेब्रुवारी 2018 पर्यंत राज्यात 24,000 जागा भरल्या जातील असे आश्वासन किंवा अशी घोषणा जी आहे ती विनोद तावडेंनी केली होती. परंतु मात्र आता अद्यापर्यंत ही जी भरतीची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली नाही आहे. आता नवं आश्वासन हे कधीपर्यंत सत्यामध्ये उतरते हे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणून मित्रांनो, आता नवीन तारीख आपल्याला मिळालेली आहे की राज्यामध्ये 5 मार्चपर्यंत 20,000 शिक्षकांची भरती करणार असं शिक्षण मंत्र्यांनी म्हटलं आहे. पाहूया आता पुढच्या काळामध्ये शिक्षक भरती होणार का नाही होणार. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझा आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, माझा चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.